नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. या आहेत दिग्रस तालुक्याच्या चिरकुटा गावातील मनोरमाताई अमृत सुरदुसे आणि त्यांनी सुरू केला आहे आपल्या शेताजवळच रसवंतीचा व्यवसाय. विदर्भामध्ये प्रामुख्याने शेतशिवारामध्ये उत्पादित होणाऱ्या मालाला प्रत्यक्ष ग्राहकांपर्यंत त्याच माध्यमातून व्यवसाय सुरू करण्याची संकल्पना फार क्वचित पाहायला मिळते. त्यातही मनोरमाताईसारख्या महिलेने यामध्ये पुढाकार घेऊन आपल्या शेताजवळच एक रसवंतीच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करणे निश्चितच स्तुत्य आहे. म्हणूनच त्यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून हा विशेष एपिसोड. अत्यंत मनोरम परिसर आहे. दिग्रसवरून आर्णी मार्गाने अरुणावती धरणाच्या समोरून जो आर्णी मार्ग आहे म्हणजे महाळुंगी मार्गे, त्या रस्त्याच्या अगदी धरणाच्या अगदी समोरच्या बाजूला त्यांचा हा रसवंतीचा एक छोटासा व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे. अत्यंत सुरम्य परिसर आहे. या ठिकाणी येऊन निश्चितच त्या ठिकाणचा स्वच्छ वातावरणातील, शुद्ध वातावरणातील आणि चवदार उसाचा रस पिऊन निश्चितच आपल्याला बरं वाटेल. आणि हा आगळा वेगळा उपक्रम याच्यासाठी म्हणता येईल की आपल्या विदर्भामध्ये जे शेतकरी आपला उत्पादन घेतात, पीक पाणी घेतात, त्याला भाव मिळण्याचा थोडासा अडचण असतेच. पण आता येथील शेतकरी देखील आगळे वेगळे उपक्रम राबवित आहेत. त्यांना आपणही समर्थन केलं पाहिजे. शेताच्या जवळ असे असलेल्या रसवंत्या वगैरे त्या ठिकाणी थांबून आपण रिफ्रेशमेंट घेतलं पाहिजे. विशेष बाब, एकदम नैसर्गिक वातावरण आहे, पाहू शकता आपण. आणि स्वच्छताही पहा, किती साफसुथरा परिसर आहे. मी जवळपासचाही परिसर दाखवतो तुम्हाला. पिण्याची पाण्याची व्यवस्था पहा, एकदम अत्यंत मनोरम असा हा परिसर दिसून येते. हे पहा, इथे देवाचं अधिष्ठान देखील आहे, पूजापाठ वगैरे केलेलं. आणि गाई पहा, गाई बी आपल्याला फार कमी पाहायला मिळत आहे आता सध्या या दिवसामध्ये. गोवंश देखील कमी झालेला आहे. किती छान असा परिसर जो आपण एक चित्रपटामध्ये पाहतो असा हा एक सीन आपल्याला दिसत आहे. इथे शेत शिवारातील काम चालू आहे. या ठिकाणी त्यांचं ऊस उत्पादन इथेच घेतात ते. फार कमी असं पाहायला मिळते. प्रामुख्याने विदर्भातील भागामध्ये आपण फार कमी पाहायला मिळते असा परिसर.
अरुणावती धरणाच्या समोरील हा परिसर आहे. त्यांचा शेत शिवार इथेच आहे. किती मनोरम परिसर आहे पहा. उन्हाळ्याच्या रखरखत्या या वातावरणामध्ये देखील एक हिरवळीचा जो आनंद, एक सुखद आल्हादिक आनंद आपल्याला इथे मिळू शकतो.
माझं नाव मनोरमा अमृत सुरदुसे. आमची शेती ही चिरकुटा धरणग्रस्त नाही, धरणाच्या खालती शेत आहे. तर आमची रसवंती आहे. आम्ही रसवंती दोन वर्ष झाली चालवत आहो. आता ही अजून एक वर्ष, तीन वर्ष झाली की ऊस काढलं की दुसऱ्या ठिकाणी लावणार आहोत.
आहे का
हा, हे शेतातला आमचाच ऊस आहे. आता आम्ही हे बी रसवंती आता इथं नेणार आहोत आम्ही पोहरादेवीला.
फिरती रसवंती?
एक हो, तिथं पोहरादेवीला रस काढणार आहे आणि एक अजून इथंच, मग एक इथंच राहणार आहे, एक इथं राहणार आहे. कारण हे शेतीचं हे पुरत नाही ना, तिथं जोडधंदा पाहिजे त्याला, म्हणून आम्ही हे काम करत आहोत.
आपण जर दिग्रसकडून अरुणावती धरणाच्या समोरून महाळुंगी मार्गे आर्णीला जाणार असाल, आरंभी मार्गे महागाव कसबा जाणार असाल किंवा उमरी पठारच्या वृद्धाश्रमाकडे जाणार असाल तर त्याच मार्गावर अरुणावती धरणाच्या पुढे मनोरमाताईचं हे रसवंतीचं दुकान आहे. या ठिकाणी आपण निवांत बसा आणि या परिसराचा आनंद घ्या. उसाच्या रसाचा गोडवा चखा आणि निवांत पुढे जा. एका महिला शेतकरी उद्योगानं केलेली ही पहल त्यांना आम्ही समर्थन करतो. आपणही त्यांना प्रोत्साहनपर समर्थन द्यावे. आजचा एपिसोड कसा वाटला आम्हाला अवश्य कळवा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.